हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
गुरुपौर्णिमा विशेष करा किंवा कोणत्याही प्रकारच्या सणासुदीला उपवास सोडायला करा, परफेक्ट रेसिपी आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठापासून एक एकदम वेगळी आणि भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कदाचित कधीच केली नसेल. खरं तर रेसिपी पारंपरिक आहे, पण काही भागात केली जाते तर काही भागात ही रेसिपी माहीतसुद्धा नाही. आता संपूर्ण व्हिडिओ पहा, त्यानंतर सांगा मला की तुमच्याकडे सुद्धा तांदळाच्या पिठापासून ही रेसिपी केली जाते का. इथे बघा, मी 1 वाटी इतपत तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यासाठी आपल्याला 2 वाटी इतकं पाणी लागणार आहे. तर बघा, पाणी अगदी काठोकाठ नाही भरलं आहे मी, पण तांदळाचं पीठ आपण थोडं दाबून घेतलेलं आहे. अगदी व्हिडिओत दाखवलं आहे त्या प्रमाणातच आपल्याला तांदळाचं पीठ आणि पाण्याचा वापर करायचा आहे. 1 वाटी पिठाला 2 वाट्या इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण गरम करून घेऊया सगळ्यात आधी. आता आपण बघा, यामध्ये 1 चमचा तूप घालायचे. तूप पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आत्ता घालायचं नसेल तर तुम्ही नंतर आपण जेव्हा हे पीठ तयार झाल्यावर मळून घेणार ना त्यावेळेस घातलं तरी चालेल. पण असं पाण्यामध्येच आधीच तूप घातलं की मग त्या पिठालासुद्धा छान अशी चव येते. बघा, छान उकळी आली पाण्याला की गॅस बारीक करायचा आणि हे संपूर्ण पीठ घालायचं. व्यवस्थित पळीने कंटिन्यू हलवत अशा पद्धतीने बघा त्याला फेटून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्रत्येक प्रोसेस करायची आहे. आजचा हा व्हिडिओसुद्धा मी नेहमीप्रमाणे खूप बारकाईने सांगणार आहे आणि प्रत्येक छोटी छोटी गोष्ट तुम्हाला व्यवस्थित समजावून सांगणार आहे. त्यामुळे जर तुम्ही नवीन असाल तर पटकन एक सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर जर अजूनही लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करून घ्या.
तर बघा, हे मी सगळं पीठ व्यवस्थित छान हलवून घेतले. आपल्याला ह्याच्या जास्त गाठी व्हायला नको आहेत, त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये आणि पटपटच मिक्स करायचं, म्हणजे मग गाठी होणार नाहीत. तर पाहू शकता तुम्ही, मी इथे पीठ छान मिक्स करून घेतलं. आता गॅस बारीक आहे, बारीक गॅसवरती बरोबर 2 मिनटं फक्त छान अशी वाफ काढून घ्यायची. तर बघा, 2 मिनटं इथं झालेली आहेत. आपण बघूया पीठ व्यवस्थित झालं आहे का. पाहू शकता तुम्ही, अगदी परफेक्ट असं आपलं हे पीठ तयार झालं आहे. 2 मिनटाच्या वर जास्त शिजवायची गरज नाही आहे, फक्त 2 मिनटं तुम्ही हे पीठ शिजवून घेतलं तरी चालेल. आता बघा, पीठ खूप गरम आहे, ह्याला थोडं आपण थंड होऊन देऊया, त्यानंतरनं पुढची प्रोसेस करूया.
बघा पीठ आता थंड झाले. एक 5-10 मिनटं मी हे पीठ असंच ठेवलं होतं. पीठ छान थंड झाले. आता हे आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना अगदी त्या पद्धतीने मळून घेणार आहोत. आपण भाकरी नाही करणार, नाहीतर तुम्हाला वाटेल की अच्छा भाकरीची रेसिपी दाखवतीये का. खूप वेगळी पारंपरिक अशी एक रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा इथे ह्या पिठाचा अशा पद्धतीने आपण गोळा तयार करून घेतला आहे. अगदी भाकरीचं पीठ मळतो त्या पद्धतीने हे छान असं मळून घ्यायचं. बघा, आणि जर हाताला किंवा ताटाला जास्त चिटकत असेल तर थोडा तुपाचा हात घ्यायचा आणि पुन्हा हे पीठ मळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने बघा मी हे संपूर्ण पीठ मळून घेते. जर तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा आणि त्याचबरोबर माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. तुमचे एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचे. इथे बघा पिठाचा आपण छान असा गोळा तयार करून घेतलाय. आता आपण हे साईडला ठेवूया आणि एक पोळपट घ्यायचा आहे आपल्याला. आता माझा पोळपट जर्मलचा आहे, त्यामुळे मग मी हे चॉपिंग बोर्ड घेतलं आहे लाकडी, म्हणजे यावरती चिटकणार नाही आपले हे पीठ. आता या चॉपिंग बोर्डवर आपल्याला बघा कोरडं पीठ अशा पद्धतीने भुरभुरून घ्यायचं. बघा सगळीकडे मी हे व्यवस्थित पीठ टाकून घेतलंय. आणि बघा इथे आता चॉपिंग बोर्ड थोडा लहान आहे आणि पिठाचा गोळा मोठा होता, तर हे लाटताना खूप जाड होईल, त्यामुळे मी यातनं थोडा भाग काढून ठेवला. आणि जशी आपण नेहमी भाकरी करायला किती गोळा घेतो तेवढा गोळा घेतला आहे. बरं, ह्याची भाकरी आपल्याला थापायची नाही आहे, लाटायची आहे. तर बघा इथे लाटण्याला सुद्धा मी थोडं पीठ लावून घेतले आणि वरतून सुद्धा थोडंसं कोरडं पीठ असं भुरभुरून घेतलं आहे. आता आपण ह्याची भाकरी लाटून घेऊया. आणि मी पुन्हा एकदा सांगते, आपण भाकरी करणार नाही होत आज, आपण काहीतरी वेगळा पदार्थ करतोय. तर बघा जशी भाकरी असते अगदी त्या पद्धतीने हे लाटून घ्यायचं. साईडने थोड्या कडा सुटतात पण ठीक आहे. जर तुम्ही हे पीठ मळतेवेळी जास्त तुपाचा वापर करून मळलं तर कदाचित ह्याच्या कडा सुटणार नाहीत. बघा अशा पद्धतीने आपल्याला खूप जाडसुद्धा लाटायची नाही आहे ही भाकरी आणि अगदी पातळ नाही लाटायची आहे. जशी आपली रेग्युलर भाकरी असते ना त्याच्यापेक्षा अगदी थोडीशी जाड. बघा अशा पद्धतीने ही भाकरी मी लाटून घेतली आहे. सगळीकडनं एकसारखी लाटायची. त्यानंतरनं आता जसे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतीये अगदी त्या पद्धतीने याचे काप करून घ्यायचे. सुरीला थोडंसं कधी कधी पीठ चिटकतं, तर त्यावेळी तुम्ही सुरीला कोरडं पीठ लावून घेतलं ना थोडंसं तरीसुद्धा चालेल, म्हणजे मग हे जे पीठ आहे ते चिटकणार नाही सुरीला आपल्या.
बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे मी ह्याचे काप करून घेते. आपण कोणताही तळणीचा पदार्थ करत नाही होत, नाही तर तुम्हाला वाटेल की आता अच्छा हे असं करून तळायचं असेल, तर असं अजिबात नाही आहे. तुम्हाला पुढे हळूहळू समजेल. आणि हां, ही रेसिपी दोन पद्धतीने करता येते. आता ह्या जी पद्धत मी दाखवते ती सोपी पद्धत दाखवते. दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपल्याला ह्या पिठाचे काप करून घेता येतात. ते कसं ते मी पुढे तुम्हाला दाखवणार आहे. आधी आपण हे संपूर्ण बघा असे छोटे छोटे चौकोन करून घेऊयात. आता जे साईडचा ओबडधोबड भाग आहे तो तुम्ही पुन्हा मळून लाटून अशा पद्धतीने कापलत तरी चालेल किंवा असंच घेतलं तरी चालेल. आता मी तो असाच घेणार आहे, कारण की आपल्या ह्या रेसिपीसाठी फरक नाही पडत की जे कट केलेला पिठाचा भाग आहे तो चौकोन आहे, गोल आहे, त्रिकोण आहे की काय. तुम्हाला ज्या आकारामध्ये आवडत असेल त्या आकारामध्ये तुम्ही हे पीठ कट करून घेऊ शकता. आणि ही रेसिपी शक्यतो तांदळाच्या पिठाचीच केली जाते आमच्याकडे तरी. जर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही गव्हाच्या पिठाची सुद्धा ट्राय करून पाहू शकता. बघा, आता मी अशा पद्धतीने ह्याचे छान चौकोन छोटे कट करून घेतलेले आहेत. फक्त एवढी काळजी घ्या की ही पोळी लाटताना खूप जाड लाटू नका, त्याचबरोबर हे काप करताना खूप मोठे करू नका. इथे बघा, मी ही संपूर्ण पोळी अशा पद्धतीने कट करून घेतली. आता जो आपला राहिलेला शिल्लक पिठाचा गोळा आहे त्याचेसुद्धा मी अशा पद्धतीने काप करून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे मी तुम्हाला जवळून दाखवते परत. तर ह्याला आधी मळून घ्यायचं हातावरती, कारण की पीठ बऱ्यापैकी सुकतं. हातावरती मळून घ्यायचं, त्यानंतर न लाटून ह्याच्या तशाच पद्धतीने सेम आपल्याला चौकोन पीस करून घ्यायचे. इथे मी संपूर्ण पीस करून घेतले. आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. जर तुम्हाला लाटून करायचं नसेल तर बघा, अशा पद्धतीने हातावर घ्यायचं, ह्याला प्रेस करायचं, त्याचा गोळा बनवायचा छोटा, एकदम छोटी गोळी बनवायची आणि अशा पद्धतीने प्रेस करायची. जर तुम्हाला चौकोन तुकडे करायचे नसतील तर तुम्ही ही पद्धतसुद्धा फॉलो करू शकता. बरं, ही रेसिपी कितीही मोठा सण असू द्या तुमचा, तुम्ही त्या सणाला करू शकता आरामात. त्यामुळे नक्कीच हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरणार आहे तुमच्यासाठी. सणावाराला गोडाधोडाचं करायचं टेन्शन जाणार आहे. नक्कीच हा व्हिडिओ संपूर्ण पहा. आता इथे बघा, एक तडका पॅन ठेवला आहे. यामध्ये मी जवळपास 2 ते 2.5 चमचे इतपत तूप घालून घेतलं आहे. आता यात काजू आणि बदामाचे काप घालायचेत आपल्याला आणि हे छान असं तुपावरती परतवून घ्यायचे. बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे छान बारीक गॅसवरती अशा पद्धतीने परतवून घ्या. बघा, आपल्याला हे करपून द्यायचं नाही आहे, ह्याची काळजी घ्या. मेन म्हणजे व्यवस्थित छान परतलं गेलं की ह्याची टेस्ट खूप जास्त छान लागते, त्यामुळे शक्यतो हे छान परतवून घ्या.
आणि जर तुम्हाला आवडत नसेल काजू बदाम असे परतून घालायला तर तुम्ही नंतर डायरेक्ट नुसते घातले तरीसुद्धा चालेल किंवा मग अगदी पावडर करून घातली तरीसुद्धा चालेल. बघा इथे छान गोल्डन रंग येईपर्यंत मी काजू आणि बदाम परतवून घेतलेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि ही फोडणी साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत एकीकडे मी दूध तापत ठेवलं होतं. हे 1 लिटर दूध आहे जे थोडंफार मी आटवून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. साखर तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. मी इथे अर्धी वाटी इतपत साखर घातलेली आहे. आता अशा पद्धतीने चमच्याने हलवून ही साखर आपल्याला थोडी वितळवून घ्यायची. त्यानंतरनं दूध छान गरम झालंय. आता बघा यामध्ये आपल्याला हे जे पिठाचे कट केलेले आपण गोळे होते, खरं तर ह्याला दूध गोळ्या म्हणतात, तर आपल्याला ह्या गोळ्या यामध्ये घालून घ्यायच्या आणि त्यानंतरनं जो तडका करून ठेवलेला ना तो घालायचा या दुधावरती. गॅस चालूच आहे, गॅसची फ्लेम लो ठेवायची शक्यतो. हाय फ्लेमवर किंवा मीडियम फ्लेमवरती ह्या दूधगोळ्या करायच्या नाहीत. अगदी बारीक गॅसवरती आपल्याला ह्या दूधगोळ्या करून घ्यायच्या आहेत. बघा मध्ये मध्ये थोड्या थोड्या वेळानंतरनं ह्या दूधगोळ्या खालून वर हलवून घ्यायच्या. आता इथे तडका पॅनला बऱ्यापैकी तूप लागलं होतं, त्यामुळे मी पुन्हा बघा ते तूप घालून घेतलं यावरती आणि मध्ये मध्ये अगदी हलक्या हाताने हलवून घ्यायचं. अशा पद्धतीने ह्याला छान उकळी आलेली पाहू शकता तुम्ही. शक्यतो बऱ्यापैकी हे आटवून घ्यायचं आपल्याला. म्हणजे आता 1 लिटर दूध घेतलं होतं मी, तर त्यातलं कमीत कमी पावशेर दूध तरी आटलं गेलं पाहिजे. आणि ह्या ज्या पिठाच्या गोळ्या आहेत त्या पिठामुळे, तांदळाच्या पिठामुळे शक्यतो ही खीर जी आहे आपली, दूध गोळ्या आहेत त्या घट्ट होतात छान. तर पाहू शकता तुम्ही मस्त असं साईडने तूपसुद्धा सुटलं आहे आणि आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. हे आत्ता दिसायला थोडं पातळ दिसतं, पण खीर थोडी नॉर्मल झाली किंवा थोडी थंड होत आली की मग आपोआपच हे दूध घट्ट होतं. तर आता बघा मी एका बाउलमध्ये तुम्हाला काढून दाखवते. खूप जास्त छान होते. आपण रेग्युलर जी खीर करतो त्यापेक्षाही ही खीर जास्त छान लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने करून पहा. पाहुणे तर खुश होतील, पण आपली मुलंसुद्धा खूप जास्त खुश होतात. त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी ट्राय करा. ही रेसिपी खूप जुनी आणि पारंपरिक आहे आणि खरं तर ही रेसिपी मला माझ्या बहिणीने शिकवलेली आहे. खूप छान होते. एकदा ट्राय केली का मला कमेंट करून कळवा तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली की नाही. तर या रेसिपीचं नाव दूध गोळ्या असं आहे, मी पुन्हा एकदा सांगते. आणि ह्या दूध गोळ्या तुमच्याकडे केल्या जातात का किंवा करत असतील तर तुमच्याकडे या रेसिपीला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.